जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. एका जणाने कमेंट केली की आरक्षण बाबासाहेबांनी 10 वर्षासाठी दिलं होतं, तर आरक्षणाला पुष्कळ वर्ष झाले, आता हे SC आणि STचं आरक्षण हे काढून टाकावं, खतम करून टाकावं आणि OBCचं आरक्षण हे खतम करून टाकावं. तर माझं एकच म्हणणं आहे त्या दादाला आणि माझ्या एका मित्राने कमेंट केली, पाहू शकता तुम्ही, जोपर्यंत SC आणि STचं, जोपर्यंत SC आणि ST हा सुरक्षित राहत नाही, त्याच्यावर अत्याचार होणं बंद होत नाही, तोपर्यंत आरक्षण खतम होणार नाही. अगदी बरोबर, काही चुकीचे बोलले नाही. <coughs> त्याच्यावरच हा व्हिडिओ आहे आपला. आरक्षण शोषित, पीडित, वंचित बहुजनासाठी असते आणि शोषित पीडित SC आणि ST हा समाज एवढा दबलेला आहे, आताही दबलेला आहे, चातुर्वर्ण्यात आताही दबलेला आहे. आताही SC ST समाजाला आताही कुत्र्यासारखं समजतात, नीच वागणूक दिली जाते आणि त्याला अजूनही शूद्र समजले जाते. 2025मध्ये आताही छुआछूत आहे, अस्पृश्यासारखे वागतात, त्याला नीच समजतात त्या जातीला, SC आणि ST जातीला. सर्वप्रथम मी पण SC आहेच. मी पण बघितलं की उच्च वर्णातील लोक कामाला पाणी पिऊ देत नाही. अजून पण बाट आहे. जोपर्यंत हा बाट संपत नाही तोपर्यंत आरक्षण खतम होणार नाही. कारण ह्या बाट खतम होईल तेव्हाच आमचं पोरगं खुर्चीवर बसन ना. कारण एकच आहे का तुमच्या मनामध्ये एवढी घृणा भरलेली आहे, एवढं पाप भरलेलं आहे SC आणि STच्या प्रती, ते मिटण्याचं काम बाबासाहेबांची चळवळ काय चालू करून राहिली, पण ते मिटून राहिलं नाही. बाबासाहेबांनी सगळ्यांना आरक्षण दिलं, स्वतःच्या जातीचा विचार न करता बाबासाहेबांनी दुसऱ्या जातीचा विचार केला. याचे विचार करा. अरे बाबासाहेब आंबेडकर बाहेर ठिकाणी भारतातच नव्हे तर बाहेर देशात शिकू नाही, भारताच्या बाहेर शिकू नाही तरी त्यांना अस्पृश्याची वागणूक दिली रे. जो माणूस 32 डिग्र्या, 12 लँग्वेज आणि 12 जातीचं ज्ञान असणारा तो माणूस, त्या माणसालाच अस्पृश्यतेचं वागणूक दिली, त्या माणसालाच पाणी पिऊ देत नव्हते, त्या माणसालाच खुर्चीवर बसू देत नव्हते, त्या माणसाला कोणताही चपराशी असो का ऑफिसमध्ये बसल्यावर फाईल त्यांच्यावर फेकत होते. तुम्ही विचार करा तुम्ही की बाबासाहेबांनी लंडनवरून LLB केली. लंडनवरून LLB केल्यावर बाबासाहेब वकील होते, तर तुम्ही सांगा मला, बाबासाहेबाला कोणीही केस देत नव्हते. बाबासाहेबाला कोणीही केस देत नव्हते. विचार करा, काहून अस्पृश्य आहे बा, हा नीच जातीचा आहे आणि छुआछूत ह्या कारणामुळं बाबासाहेब वकिलाचं काम करू शकले नाही समोर आणि ह्या कारणामुळं बाबासाहेबाला केसेस मिळायच्या नाही. त्या कारणामुळे ह्या बाबासाहेबांनी त्या नोकरीला लात मारली, वकिलीला लात मारली. विचार करा तुम्ही. आणि बाबासाहेब आंबेडकर क्लासेस घेत होते युनिव्हर्सिटीमध्ये, तर काही अस्पृश्य, काही सवर्ण, काही विद्यार्थी, सवर्णाचे विद्यार्थी, मोठ्या जातीतील लोक ते बाबासाहेबाला टोमणे मारत होते आणि म्हणत होते की आम्हाला ह्या अस्पृश्य शिक्षकाकडून शिकायचं नाही आहे. त्यांना बाट येत होत होता. मग विचार करा तुम्ही, जोपर्यंत आरक्षण तुम्हाला खतम करायचं असेल SC STचं, तोपर्यंत तुम्हाला माणसासारखी वागणूक द्या लागन आणि SC STचा पोरगा हा खुर्चीवर बसन आणि जेव्हा जातीवाद संपन तेव्हा हे आरक्षण खतम होणार. नाही तर तुम्ही किती काही कुतान तर आरक्षण खतम होणार नाही. समजलं काय? म्हटलं ना, आरक्षण हे 10 वर्षासाठी असतं. हो, अगदी बरोबर आहे. ह्या 10 वर्षासाठी आरक्षण असतं, पण 10 वर्षासाठी आरक्षण असते हे बरोबर आहे दादा, पण आरक्षण शोषित, पीडित, वंचित बहुजनासाठी असते आणि ST SC हा असा एक शोषित, पीडित, वंचित बहुजन आहे. आताही तो मागासलेला आहे, आताही तो जमिनीत दबलेला आहे. काही काही 10, 5%, 3%च समोर गेलेले आहे, बाकीचे तशा तसे दबलेले आहे दादा. आणि त्यांना अजूनही अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते. आताही त्यांना शिवीगाळ केली जाते. आताही एखाद्या गावामध्ये नवरदेव निघतो एखादा SCचा, STचा, तर त्याला मारल्या जाते. नवरदेव काढू देऊ शकत नाही, त्याने चांगले कपडे घालू देत नाही. त्याने एखाद्याने नवीन गाडी घेतली तर त्याला मारलं जाते. एखाद्यानं घर बांधत असेल त्याला मारलं जाते. विचार करा, त्याला असं वाटते की आमची बरोबरी करण काय हे नीच जातीतील लोक? त्या कारणामुळं आताही यांच्यावर अत्याचार केले जाते. तुम्ही म्हणत आहे का आरक्षण कमी करावं, आरक्षण खतम करावं. मग विचार करा तुम्ही. मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मी पण हे सांगितलं आहे की SCचं SC आणि ST OBCमध्ये जे कोणी गव्हर्नमेंट सर्कलमध्ये आरक्षणाच्या मार्फत गेले असेल तर त्यांचं आरक्षण कमी करावं ज्या ज्या घराचं. मी असं म्हटलं नाही की बाबासाहेबांना आरक्षण दिलेलं खतम करून टाका SC STचं, OBCचं. नाही. मी या मागच्या व्हिडिओ बघू शकता तुम्ही, बघा, माझा व्हिडिओ दिसेल तुम्हाला SC STचं आरक्षण. समजलं काय? आणि जोपर्यंत SC STला चांगली वागणूक देत नाही, अत्याचार खतम होत नाही, तोपर्यंत <coughs> आरक्षण खतम होणार नाही. कळलं काय? कारण आताही SC STला तुम्ही हिनवता, आताही ST SCला तुम्ही जात खालच्या जातीचे समजता. त्या कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे माझ्या भावांनो की तुम्हाला आमचं आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न करत असाल तर बिंदास मिटवा. जोपर्यंत SC आणि STचा सुरक्षित राहत नाही, ते त्यांच्यावर अत्याचार कमी होत नाही, तोपर्यंत हे आरक्षण तसंच राहणार. कळलं का? जय भीम, नमो बुद्धाय. कमेंट करून सांगा.